आहोत वेज दम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर रायता. आणि ही वेज बिर्याणी खायला तेवढी चमचमीत चटपटीत लागते आणि मऊ लुसलुसीत तयार होते आणि अशा प्रकारे आणि याच्याबरोबर रायता, वा काय मस्त लागते. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत वेज दम बिर्याणी. त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ चांगले 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पाणी काढून तांदूळ भिजण्यासाठी अर्धा तास ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मी 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि हा कांदा थोडा पॅनमध्ये हलकासा गरम करून घेतलेला आहे, त्यातला ओलसरपणा सुकून दिलेला आहे. आता आपल्याला हा कांदा नंतर तळायचा आहे. याच्यानंतर आता त्यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहेत व्हेज बिर्याणीसाठी. मी 150 ग्राम पनीर घेतलेला आहे, एक वाटी फुलकोबी घेतलेला आहे, वरचं त्याचं थोडंसं कट करून आणि दांड्या पण कट करून घेतलेल्या आहेत. एक वाटी बटाटा जसं भाजीला चिरतो तसं चिरून घेतलेला आहे. अर्धे वाटी गाजर चिरून घेतलेला आहे उभं, अर्धे वाटी मटर सोलून घेतलेला आहे, अर्धे वाटी बीन्स कट करून घेतलेले आहे आणि अर्धे वाटीपेक्षा जास्त टमाटर कट करून घेतलेलं आहे, अर्धे वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी घ्यायचा आहे खडा मसाला. मी घेतलेला आहे 2 तमालपत्र, 2 काळी मिरी, 2 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि एक चक्रफुलाचे तुकडे तुकडे झालेले आहे. एक आहे चक्रफूल आणि 2 हिरव्या इलायची आणि एक आहे काळी इलायची. आणि आता आपल्याला याच्यासाठी पहिलं मिरच्या एक 4-5 मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. 10-12 पुदिन्याचे पाने घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे आणि त्यासाठी अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा असा बिर्याणी मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे, 1 चमचा धनिया पावडर आहे आणि 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट आहे आणि 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर आहे. आता आपल्याला ज्या पातेल्यामध्ये दम द्यायचा आहे बिर्याणीला ते पातेलं घ्यायचं आहे. जाड बुडाचं पातेलं पाहिजे आणि भांडं कुठलंही भांडं तुम्ही जाड बुडाचं घेऊ शकता, पण भांडं पसरट पाहिजे. त्यासाठी मी आता कोबी घातलेला आहे, बटाटा घातलेला, त्याच्यात टमाटर घातलेला आहे, मटर घातलं आहे, गाजर घातलेलं आहे, बीन्स घातलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला खडे मसाले याच्यात घालून घ्यायचे आहेत. हे सगळे खडे मसाले याच्यामध्ये ह्या भाज्यांमध्ये टाकायचे आहेत. त्याच्यामुळं आपल्या भाज्यांना मसाल्याचा फ्लेवर अगदी छान येतो. आणि त्या सगळे मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मी हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, त्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता 1.5 चमचा आले लसणाची पेस्ट होती ते घातलेले आहे. आता धनिया घातलेला आहे. त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करायचे आहे. आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची वगैरे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1.5 चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, ही जास्त तिखट नसते. 1 चमचा धनिया पावडर आहे, 1 चमचा बिर्याणी मसाला आहे आणि अर्धा चमचा हा गरम मसाला आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे आणि सगळा मसाला व्यवस्थित सगळ्या भाज्यांना लागला पाहिजे. आणि त्याच्यानंतर अर्धा वाटी हे दही घेतलेलं आहे आणि दही चांगलं मिक्स करायचं आहे. भाज्या जेवढ्या ह्या दह्याच्या आणि मसाल्यामध्ये मुरतील तेवढी आपली बिर्याणी टेस्टी लागते. आणि हे चांगलं मिक्स करून आपल्याला अर्धा तास हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. भाज्या चांगल्या. आणि आता मी दीड तास आता अर्धा तास ते भाजी मुरण्यासाठी ठेवलेली आहे. आणि तोपर्यंत इकडं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2-2.5 चमचा तेल घेतलेलं आहे, म्हणजे याचे 10 ते 11 टीस्पून असं हे तेल भरतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पहिलं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला पहिलं पनीरचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पनीर तळून घ्यायचं आहे फुल गॅसवरती. आणि असं गोल्डन सोनेरी कलरचं होईपर्यंत पनीर तळून घ्यायचं आहे. जास्त कडकही तळायचं नाही आहे आणि कमी गॅसवर पण तळायचं नाही. कमी गॅसवर तळलं तर पनीर असं त्याच्यामध्ये विरघळून जातं. आणि आता बघा पनीरला हलकासा कलर यायला लागलेला आहे. आणि हे बिर्याणी खायला पण तेवढीच, करायला तर मेहनत लागतेच लागते, पण खायला पण तेवढीच चवदार आणि टेस्टी लागते. आणि दम दिला तर एवढी छान त्याचा वास येतो आणि खायला पण खूप अशी मस्त लागते. आता आपलं पनीर असं फ्राय होत आलेलं आहे. आता आपल्याला पनीर यातून काढून घ्यायचं आहे. आणि बिर्याणी करताना, ही बिर्याणीमध्ये करताना खूप असं भाज्या असतात, मटेरियल असतं आणि ते त्यासाठी आपल्याला थोडा वेळ काढून अगोदरच तयारी करून ठेवली तर मग घाई होत नाही आहे. आणि हे सगळं आता मी पनीर काढून घेत आहे. आणि जेवढे तुम्ही अगोदर तयारी करून ठेवता, भाज्या वगैरे कट करून, कांदा वगैरे पण तळून ठेवू शकता, पनीर पण तळून ठेवू शकता आणि काजू वगैरे हे सगळं तयारी करून ऐन वेळेस तुम्ही हे सगळं बिर्याणी बनवू शकता. आता बघा पनीर आपलं तळून झालेलं आहे. बघा पनीरला कलर पण छान झालेला आहे, आलेला आहे. आता आपल्याला पनीर काढून घ्यायचं आहे. आता मी सगळं पनीर काढून घेत आहे. फक्त पनीर पनीर काढायचं आहे, तेल अजिबात येऊन द्यायचं नाही आहे याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा मी ऑलरेडी थोडासा पॅनमधनं गरम करून घेतलेला होता, त्याचा ओलसरपणा कमी केलेला होता. आता आपला कांदा आता पटकन तळून नेणार आहे. बघा त्याला कलर छान आलेला आहे आणि पटकन तळला गेलेला आहे. अशा प्रकारे 2 वेळा कांदा जादा असल्यामुळे मला 2 वेळा कांदा तळावा लागलेला आहे. तळलेला म्हणजे जेवढा कलर पाहिजे तेवढ्या कलरच्या अगोदरच हा कांदा काढून घ्यायचा आहे, कारण तळण्याचे प्रोसेस हे कांदा बाहेर तेलाच्या बाहेर काढला तरी ते राहते. त्याच्यानंतर आपण काजू तळून घेतलेले आहेत, हलकासा कलर येऊन दिलेला आहे काजूला पण. आणि आता हे तळलेलं तेल आपण त्या भाज्यांमध्ये घालणार आहोत. बिर्याणी बनवायसाठी त्या भाज्यामध्ये घालणार. आता हे सगळं तेल मी त्या भाज्यांमध्ये घालणार आहे आणि याच्यामध्येच हे बिर्याणी बनवणार आहे. तुम्ही म्हणसाल अगोदर भाज्या, ह्या भाज्या आपण अगोदर 50% शिजवून घेतलेल्या आहेत. दह्यामध्ये जे दही आपण घातलं होतं त्या दह्याला पाणी सुटलं होतं आणि त्या पाण्याच्या वाफेवरती ह्या भाज्या 50% शिजवून घेतल्या होत्या आणि 50% 10-15 मिनटं शिजवून गॅस बंद करून ठेवलेला होता. आणि आता आपल्याला करायचे आहे, आता भाताची तयारी आहे. आता आपल्याला बिर्याणी बनवण्यासाठी भात तयार करायचा आहे. भातासाठी त्यासाठी मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे, थोडं तमालपत्र घातलेलं आहे, ते ज्यात थोडे दालचिनीचे तुकडे घातलेले आहे ते, आणि दोन काळी मिरी. आता आपल्याला थोडासा जिरे, 1 चमचा जिरं घातलेला आहे, 2 लवंगा घातलेल्या आहेत, 2 काळी मिरी घातलेली आहे आणि थोडा दालचिनीचा तुकडा याच्यामध्ये घातलेला आहे. मी पहिलं तांदूळ फ्राय करून घेणार आहे, कारण हे सगळे तांदूळ त्याच्यामध्ये फ्राय केला तर मग ते हे सगळे मसाले तांदळाला वास छान लागतो, म्हणून अगोदर तांदूळ पाण्यातून काढून मी फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तांदूळ हे पातेल्यातून काढून बाजूला काढून घेणार आहे.
सगळे तांदूळ घालायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये आणि तांदूळ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, चांगले असे परतून घ्यायचे आहेत. आणि परतल्यावर तांदळाला असा वास खूप छान सुटतो आणि खूप ह्या तांदळाचा पण वास खूप छान येतो, घरभर पसरतो वास. आणि याच्यानंतर आता आपल्याला हे तांदूळ काढून घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तुम्ही 1 चमचे किंवा 2 चमचे तूप घालू शकता. मी 1 चमचा आता घालणार आहे आणि 1 चमचा नंतर घालणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला परत थोडे जे मी खडे मसाले पहिले जास्त घालायचे होते ते मी थोडे थोडेच घातलेले आहेत. आता आपल्याला याच्यात परत थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडंसं परत तमालपत्र, परत दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, 2 लवंगा घालायच्या आहेत, 2 काळी मिरी घालायची आहे, 2 हिरव्या इलायची घालायची, 1 काळी मसाल्याची इलायची घालायची आहे आणि 1 तमालपत्र घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर. आणि याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे पाणी. आता आपले अर्धा किलो तांदूळ आहे, तर अर्धा किलो तांदळाच्या मानाने आपल्याला घालायचं आहे दुप्पट तिप्पट पाणी. तर मी घातलेलं आहे याच्यामध्ये 3-3.5 लिटर पाणी मी ओतणार आहे. ते 1.5 लिटरचं पातेलं आहे. आता हेच मिक्स केलेलं आहे आणि असे मी 2.5 पातेलं पाणी घातलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 3-3.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. ह्या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला एक लिंबाची फोड याच्यामध्ये घालायची आहे. तुम्ही लिंबू पिळू शकता आणि लिंबाची फोड, त्याच्यामुळं आपल्या भाताला कलर असा खूप पांढरा आणि शुभ्र कलर येतो. आणि आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायचे हे तांदूळ, सगळे तांदूळ घालायचे आहेत. आणि याच्यामध्ये घालायचे 3 चमचे मीठ. आणि मीठ असं म्हणजे जास्त होणार नाही आहे, कारण मीठ घातल्यानंतर एकदाच तुम्हाला हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तांदूळ हलवायचे नाही आहेत आणि चांगले असे उकळून द्यायचे आहेत तांदूळ. असं तांदळाला याच्यासाठी मोठं भांडं घ्यायचं आहे की तांदूळ असं मोकळ्या मनाने असे खळखळ उकळत राहिले पाहिजे आणि त्याला उकळण्यासाठी भरपूर जागा मिळाली पाहिजे तांदूळ शिजण्यासाठी, तेव्हा तो फुलतो भात. आणि आता तांदूळ आता एक उकळी काढून घ्यायची आहे आणि एक उकळी आल्यानंतर बघा आता तांदूळ असं झाकण न ठेवता आपल्याला असं उकळून द्यायचे आहे. बघा तांदळाचा आकार मोठा होत आहे, आता लांब लांब होत चाललेला आहे तांदूळ. आणि अशा प्रकारे 10 ते 15 मिनटं लागतात तांदूळ शिजायला, तर 15 मिनटं लागतात. 10 मिनटांनी आता एकदा आपल्याला चेक करून बघायचे भात शिजला आहे काय. आता शिजलेला नाही आहे, अजून थोडं आपण 5 मिनटं थांबूया. 5 मिनटानंतर आपण चेक करूया की आपले भात शिजला आहे का नाही आहे. 5 मिनटानंतर आपण बघणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण हे बिर्याणीसाठी असे मोकळे फडफडीत तांदूळ भात शिजवून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर भात जर चांगला झाला तर आपली बिर्याणी पण अशी टेस्टी होणार आहे. भात चांगला फडफडीत व्हायला पाहिजे. आता बघा, आता ह्या भाज्या चांगल्या तयार झालेल्या आहेत. अगदी वास पण खूप छान सुटलेला आहे भाज्यांचा पण. आणि बघा, आता आपला तांदूळ तयार झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपल्याला हे आता याच्यातलं पाणी बाजूला काढायचं आहे आणि नुसता भात भात त्याच्यामध्ये टाकायचा आहे. शिजलेला आहे आता भात. आता आपल्याला 80%च फक्त हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये पहिल्या भाजी किती शिजल्या त्या बघायच्या आहेत. आता एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीवरती सगळा नुसता भात भात आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यात पाणी येऊन द्यायचं नाही आहे. नुसता मोकळा सुटसुटीत भात आला पाहिजे. आणि जे लिंबू टाकलं होतं ते लिंबू आपण याच्यातून काढून टाकून द्यायचं आहे. भातातून काढून बाहेर टाकून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळा भात आपल्याला ह्या चाळणीवरती काढून बघा, भात किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे, किती लांब झालेला आहे हा भात. असा दिसायला पण खूप असं सुंदर दिसतो. आता सगळा भात आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याच्यावरती असा एकसारखा एक लेवल थर देऊन घ्यायचा आहे. आता बघा, उलताने मी थोडा असा पसरवते, दाबायचा नाही, नुसता पसरवायचा आहे. त्याच्यानंतर मी त्याच्या अगोदर अर्धा वाटी दूध घेतलं होतं आणि दुधामध्ये 10-12 केसराच्या काड्या भिजू घातल्या होत्या अर्धा पाऊण तास अगोदर. आता तळलेला कांदा आणि त्याच्यानंतर आता आपल्याला 3-4 असे खड्डे करून घ्यायचे आहेत भातामध्ये, जे खालपर्यंत, आणि त्याच्यामध्ये हे दूध घालायचं आहे. याच्यामुळे हे दूध आता खाली खाली असं सगळीकडे एकसारखं पसरतं आणि त्या भाताला कलर पण खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर कांदा घातलेला आहे, पनीर घातलेलं आहे आणि काजू घातलेले आहेत आणि थोडा गार्निशिंगसाठी कांदा आणि पनीर काजू मी ठेवलेले आहेत. आणि याच्यानंतर आता तो आपल्याला दम द्यायचा आहे. दम देताना आता माझ्याकडे थोडीशी कणिक होती, आता त्याचं झाकण असेल तर ते फिट बसणार असेल तर मग काही करायची गरज नाही, पण ते झाकण पातेल्याचं झाकण नव्हतं, ते कढईचं झाकण नव्हतं, म्हणून मी आता ह्याला सगळीकडून एकसारखे कणिक लावून घेतलेली आहे. आणि त्याची वाफ कुठेही जाऊ नये म्हणून, कारण वाफ ही त्या बिर्याणीलाच लागली पाहिजे, तेव्हा ती बिर्याणी छान अशी चवदार आणि टेस्टी होते. त्याच्यानंतर मी एक असा दगडाचा खलबत्ता मी उलटा करून त्याच्यावरती झाकलेला आहे, कारण त्याचं वजनाने पण वाफ जाणार नाही आहे, याची काळजी घ्यायची आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला 10-15 मिनटं दम देऊन घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे मी रायत्याची तयारी करत आहे. अर्धे वाटी मी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही चांगलं फेटल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं पातळ करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगलं फेटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं फेटल्यानंतर रायता आपल्याला तयार करताना अर्धा चमचा मी बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची तिखट नसते. त्याच्यानंतर थोडासा पाव चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि सेंधव चवीनुसार सेंधव मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि हे सगळं एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लगेच बुंदी घालायची नाही आहे. बुंदी आपल्याला जेव्हा आपण सर्व करणार आहोत त्यावेळेस आपल्याला बुंदी घालायची आहे, अगोदर बुंदी घालायची नाही आहे. आता बघा, मी वेज दम बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. बघा, त्याचा कलर पण किती छान आलेला आहे, भाज्या वगैरे भात असा व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये बुंदी घालत आहे रायत्यामध्ये. आता बघा, रायता पण किती छान झालेला आहे, आपली व्हेज बिर्याणी पण किती छान झालेली आहे, दिसायला पण किती सुंदर, खायला पण तेवढीच टेस्टी, चमचमीत आणि वास पण असा खूप सुंदर येतोय आणि दिसायला पण खूप सुंदर झालेला आहे, कलर पण खूप छान झालेला आहे. अशा प्रकारे आपले वेज दम बिर्याणी आणि रायता तयार झालेले आहे. तुम्ही पण करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू.